आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बापरे, शेजारचा घुसला प्लॉटमध्ये, सरकारी कागदाला दिली केराची टोपली. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. मालेगाव शहरातील द्याने गट नंबर 30मध्ये कैलास राठी यांच्या पत्नीच्या नावावर प्लॉट्स आहेत. त्याची 2 महिन्यापूर्वी भूमी अभिलेख कार्यालयाकडून मोजणी देखील झाली आहे. त्यासंबंधी त्या प्लॉट्सवर खुणा काढण्यासाठी भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी कर्मचारी हे शनिवारी दिनांक 14 जून 2025 रोजी येणार आहेत. तसे पत्र देखील राठी यांना दिले आहे. या संदर्भात कुठलीही कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून राठी यांनी रमजानपुरा पोलीस स्टेशन येथे पोलीस बंदोबस्त देखील मागवला आहे. मात्र राठी यांच्या शेजारचे प्लॉटधारक हे 14 तारखेची वाट न बघताच राठी यांच्या प्लॉटमध्ये घुसून कंपाऊंड करत असल्याचा आरोप राठी यांनी करत सांगितले की, जे भूमी अभिलेख कार्यालयाकडून निर्णय होईल ते मला मान्य असेल. माझ्या शेजारच्यांची जागा जर माझ्या जागेत निघत असेल तर मी त्यांना देऊन टाकेल. त्यांच्या जागेत जर माझी जागा निघत असेल तर ती त्यांनी द्यावी. म्हणून 14 तारखेपर्यंत त्यांनी थांबावे अशी विनंती राठी यांनी केली. मात्र त्यांच्या विनंतीला न जुमानता शेजारचे त्यांच्या प्लॉटमध्ये अतिक्रमण करून कंपाऊंड करत असल्याचा आरोप देखील राठी यांनी केला आहे.
कैलाश राठी, मेरा 30 नंबर 1 2 3 4 वो बेचाई से एक लेआउट है।
जी।
उसका मैंने मोजनी कुछ साइड के प्लॉट जो लफड़े चले थे उसका मैंने मोजनी कर दिया है। 14 तारीख को वो डिमार्केशन करने आने वाले हैं शनिवार को। ये मेरा पड़ोसी जो है वो जबरदस्ती वो पोल डालने की कोशिश कर रहा है, कंपाउंड कर रहा है, इलीगली कंपाउंड कर रहा है।
जी।
उसको बोला भाई रुक जा, वो मोजनी वाले आएंगे जब देंगे, एक फुट तेरे इधर या एक पे उधर अपन कंपाउंड कर लेंगे, लेकिन जानबूझ के कंपाउंड करने आ गया सब। मैं रमजान को बताया मैंने तो बोले जब मोजनी है उस टाइम करेंगे अपन सब।
जी।
तो भी
अच्छा, कब हुई है ये?
मोजनी 2 महीना हो गया।
अच्छा, अभी 14 तारीख को क्या होने वाला है?
हाँ, डिमार्केशन करने आने वाले हैं वो लोग।
हाँ, उसका आपके पास कुछ है ऐसा कि 14 तारीख को?
देखो देखो मेरे उसके लिए ये मेरे पास आए हुए हैं, 7 प्लॉट का मेरा आया हुआ उनका, 14 तारीख सुबह 10 बजे आने वाले हैं वो। इसके बावजूद होने के बावजूद उसको मिल गई नोटिस है, उसके बावजूद वो कंपाउंड कर रहा है।
हाँ।